जावयाला घेऊन बसलो, यांचा सत्कार करा.
चला, सामना मात्र त्या ठिकाणी सुरू होतोय. अंतिम सामना कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल वर्सेस पनवेल स्पोर्ट्स पनवेल. आणि या ठिकाणी मी पुढील समालोचन करण्यासाठी आमचे सहकारी या ठिकाणी चेतन माळी आपणास विनंती करतोय.
तर या स्पर्धेचा अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे. व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय महेश मोहिते साहेब, त्यांच्या समवेत सन्माननीय महेंद्र चौलकर साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी दत्तात्रय क्रीडा मंडळ संघाचे, दत्तात्रय क्रीडा मंडळ पनवेल संघाचे या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावरील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी पुन्हा एकदा मी स्वागत करतो आणि वळतोय मैदानाकडे, कारण मैदानावरती रंगलाय या स्पर्धेचा अंतिम सामना आणि अंतिम सामन्यामध्ये आपण पुन्हा एकदा रसना म्हात्रे हिचा खेळ पाहणार आहोत. कारण मागच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं सेमीफायनलच्या सामन्यामध्ये अटीतटीची लढत झाली आणि ज्याच्यामध्ये एक उत्कृष्ट खेळ करत आपल्या खेळाच्या जोरावरती संघाला अंतिम सामन्यापर्यंत ज्यांना पोहोचवलं. इथे सामना मात्र अटी तुटीत काळासाठी थांबवला जातोय. थोडीशी रणनीती आखली जाईल, कारण अंतिम सामना आहे, महत्वाचा सामना आहे. या सामन्यावरती आपल्याला या स्पर्धेचा विजेता संघ खरं तर सुरुवातीपासूनच चांगला खेळ या मैदानावरती प्रत्येक महिला कबड्डीपटूचा राहिला आहे. त्यामुळं आजची स्पर्धा मात्र छान राहिली, कारण स्पर्धा देखील लवकर सुरू झाली आणि त्याचमुळं हा कबड्डीचा चाहता वर्ग या ठिकाणी अंतिम सामन्यासाठी उपस्थित आहे. कारण आम्ही नेहमीच म्हणतो की विजयाची थाप, विजय मिळवल्यानंतर त्या विजयाची थाप आपल्या पाठीवर पडण्यासाठी इथे प्रेक्षक वर्ग, कबड्डीचा चाहता वर्ग, आपले फॅन फॉलोअर्स आपल्या सोबत पाहिजेत. आणि आज मात्र तो दिवस आपण पाहतोय. खरं तर मकर संक्रांतीचा दिवस आहे. मगाशी साहेबांनी सांगितलं की दिवस मोठा वाटतो, परंतु सकाळपासून सर्वजण म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, परंतु आजच्या दिवसापुरता तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला नको, तर रोज गोडगोड बोला, हे या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं सांगावं असं वाटतं. खरं तर आज आपण या स्पर्धेच्या निमित्तानं एकत्र आलो आणि आपल्याला एकत्र आणण्याचं काम सन्माननीय महेशजी मोहिते साहेबांच्या माध्यमातून झालं. कारण ही स्पर्धा या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी आधार, महिला मंडळी आधार, श्री गणेश क्रीडा मंडळ आधार यांच्या माध्यमातून आयोजित केली गेली आणि ही स्पर्धा उद्या देखील अशाच पद्धतीने या मैदानावरती रंगणार आहे. अंतिम सामना तर आजच्या दिवसातला या मैदानावरती सुरू आहे. आजचा दिवस मात्र महिला कबड्डी संघासाठी राहिला आहे आणि अनेक नामवंत महिला कबड्डी संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. खरं तर 16 संघांची ही स्पर्धा आजची आणि या 16 संघांमधले उरले सुरले 2 संघ या स्पर्धेचा हा अंतिम सामना या मैदानावरती खेळत आहेत.
एकदा आपण पाहिलं तर रश्मी पाटीलची यशस्वी चढाई आपण पाहिली, ज्याच्यामध्ये बोनस गुण दिला गेलाय. बजर झालाय, थर्ड रेडचा कॉल झालाय कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल या संघासाठी. जर्सी नंबर 5
सर पण खुश झाला.
अंकिता घारे यावेळेला यशस्वी चढाई करते, संघासाठी गुणाची कमाई करते. नक्कीच अंतिम सामना देखील तितक्याच अटीतटीचा आपल्याला पाहायला मिळतो, रोमहर्षक पाहायला मिळतो. अगदी सुरुवातीपासूनच प्रत्येक खेळाडू जर आपण पाहिला तर या सामन्यावरती चांगला खेळ करतोय. ज्या पद्धतीने सुरुवातीच्या सामन्यापासून संघासाठी कामगिरी केली आहे, चांगला खेळ केलाय. पुन्हा एकदा रचना म्हात्रेची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. तर राष्ट्रीय खेळाडू आपण ज्यांची ओळख मागाशीच सांगितली आणि ती ओळख कशा पद्धतीनं कुठल्या खेळाच्या जोरावर आपण बनवली आहे, तो खेळ आपल्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलं अगदी सुरुवातीच्या सामन्यापासून. तर चढाईवर गेलेली नंदिनी वाघे कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल या संघाकडून, जिनं आतापर्यंत खूप चांगला खेळ केला या स्पर्धेमध्ये, वारंवार चढाई केल्या, चढाईच्या जोरावर लढाई करत गुणांची कमाई करून दिली संघाला. अंतिम सामन्यात देखील त्याच पद्धतीचा खेळ या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो. पुन्हा एकदा रचना म्हात्रे या सामन्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकीकडे रचना म्हात्रे, एकीकडे नंदिनी वाघे, एकीकडे अंकिता घारे, तर दुसरीकडे रश्मी पाटील, अशी काही ती लढत या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि स्कोअर देखील जर आपण पाहिलं तर दोन्ही संघांकडे 4-4 गुण आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु अजून पुढे गेल्यानंतर काय बदल घडेल या मैदानावरती, कारण हा खेळ म्हणजेच कबड्डीचा खेळ क्षणाक्षणाला बदलणारा खेळ आहे. कुठल्या चढाईला काय निर्णय येईल, कुठल्या पकडीला काय निर्णय येईल हे मात्र सांगता येत नाही. कुठल्या चढाईला किती गुण दिले जातील ते मात्र पुन्हा एकदा आपण पाहिलं तर रचना म्हात्रेची चढाई या मैदानावरती या फायनलच्या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा बोनस गुण दिला जातोय. नक्कीच अगदी सुरुवातीपासूनच आमच्या सर्वच कबड्डी चाहत्यांची या ठिकाणी आम्हाला एक चांगली साथ, एक मोठं सहकार्य, एक मोठं योगदान लागलंय. त्याचप्रमाणे आमचे सर्वच जे सामनाधिकारी या ठिकाणी अगदी सुरुवाती सामन्यापासून अतिशय उत्तम कामगिरी या ठिकाणी मैदानावरती पार पाडतायत, त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. नक्कीच आम्ही ज्यांना कित्येक वर्ष समालोचकांच्या भूमिकेत, सूत्रसंचालनाच्या भूमिकेत पाहत आलो, ऐकत आलो, ते काका या ठिकाणी उपस्थित, त्यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय. खरं तर आजच्या दिवसात अगदी मुरुड तालुक्यातील कोणतीही स्पर्धा असेल, मग ती तालुकास्तरीय असेल, लीगची स्पर्धा असेल, जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा असेल आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये ज्यांच्या आवाजाची वाव आहे, गोडवाणीनं नक्कीच प्रत्येक खेळाडूचं वर्णन, प्रत्येक खेळाचं वर्णन, प्रत्येक सामन्याचं वर्णन, अगदी संपूर्ण स्पर्धेचा अहवाल त्यांच्या माध्यमातून गोड आवाजाने पोहोचवला जातो. असे आमचे सकाळी समालोचक सन्माननीय संजय पोईलकर सर यांचं देखील मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतोय, कारण त्यांनी देखील आम्ही यायच्या अगोदरपासूनच हजेरी लावली. आम्ही थोडंसं उशीर आलो. ज्या पद्धतीचा अंतिम सामना आपण तशा पद्धतीचा खेळ मैदानावरती सुरू आहे. अगदी सुरुवातीपासूनच आपण या सामन्यावर नजर ठेवून आहात आणि प्रत्येक चढाईमध्ये एक उत्तम खेळ आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. त्यामुळे या सामन्याचा शेवटच्या क्षणाला काय निर्णय येईल, काय निकाल येईल याचा अंदाज मात्र अजूनही आपण लावता येणार नाहीये, कारण दोन्हीकडचे जर खेळ आपण पाहिला तर नक्कीच दोन्ही संघांची ताकद तितकीच बरोबरीची आपल्याला दिसून येते. या स्पर्धेचा हा अंतिम सामना मैदानावरती सुरू आहे. पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस कर्नाळा स्पोर्ट्स. सन्माननीय बबनजी माळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील मी विनंती करतो की आपण देखील चालू सामन्याचं थोडंसं समालोचन आपल्या वाणीने करावं.
धन्यवाद केतन. सर्वप्रथम मी या ठिकाणी मोर्चे साहेबांचं मनापासून धन्यवाद देतो त्यांना, कारण गेले 30 वर्ष मी
आईला गेलेली.
मुरुड तालुक्यामध्ये समालोचन करत असताना प्रथमतः मी पाहतोय मोर्चे साहेब की आपल्या माध्यमातून या ठिकाणी महिलांच्या स्पर्धा, कबड्डी स्पर्धा ह्या आपल्या माध्यमातून आपल्या पुढाकारातून या ठिकाणी सादर होत आहेत आणि मोठ्या प्रमाणात या पंचक्रोशीतील महिला मंडळ ह्या सामन्यांचा, या स्पर्धांचा आनंद लुटण्याकरता या ठिकाणी आज उपस्थित आहेत.
शेठ गेलेली बघितलीस? मग गेली.
माझी ओळख एक समालोचक म्हणून आहे. गेली 30 वर्ष मी एक समालोचक म्हणून मला या तालुक्यामध्ये सुद्धा आहे. माझ्या या भागातील माझे नातेवाईक असतील, माझे वर्गमित्र असतील, मला मानणारे असतील, माझ्या व्यवहारातील देवाणघेवाण करणारे सर्व मित्र असतील, 10-15 वर्ष त्यांच्यामध्ये चांगली एक घट्ट मैत्री आहे, एक दोस्ती आहे आणि अशा माणसांनी एक पाऊल पुढे येऊन सर्वांनी त्यांचे हात मजबूत करावं अशी मी सर्वांना एक जाहीर विनंती करतोय या माध्यमातून. कारण मी राजकीय भाषा कधी कुठल्या व्यासपीठावर गेली 30 वर्ष मैत्री साहेब आजपर्यंत वापरलं नाही, परंतु तुम्ही कसे आहात हे मी माझ्या जवळ हृदयातून ओळखतो आणि खरोखरच सर्वांनी, मग तो खारेकवाडा असो, आपला नांदगाव मजगाव असो किंवा आधारा असो, उचरुळा असो, वालोडी असो, जे माझे नातेवाईक मला मानणारे किंवा माझे ओळखीचे माझ्या परिचित असतील, आता सर्वांना मी पुन्हा एकदा या माध्यमातून एक आव्हान निर्माण करतो. धन्यवाद.
नक्कीच खरं तर मोहिते साहेबांचं एक विशेष म्हणजे ते जे मर्दानी खेळ आहेत त्या मर्दानी खेळाला विशेष प्राधान्य मोहिते साहेबांच्या माध्यमातून नेहमीच झालंय आणि यापुढेही होत राहील. कारण संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपण त्यांचे या कामांची सर्वच जी एक काम करण्याची पद्धत आहे ती सर्वजण जाणतो. कारण याआधी आम्ही देखील पाहिलंय, विशेषतः कबड्डी स्पर्धा असेल, या मातीतले जे खेळ असतील आणि त्याच्यामध्ये जर आपण सर्वात खेळाचा जर उल्लेख केला तर बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धेला फारसा स्पॉन्सर कोण मिळत नाही, परंतु मोहिते साहेबांच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा देखील राबवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण संग्राम चौगले या ज्या बॉडी बिल्डरचा नेहमी आपण नाव ऐकतो, ते संग्राम चौगलेने देखील साहेबांनी जेव्हा एक स्पर्धा राबवली ती अलिबागमध्ये, टायटल मला वाटतं संग्राम चौगलेंच्या नावावरती गेला होता आणि ती स्पर्धा पाहण्यासाठी आम्ही स्वतः तिथे उपस्थित होतो. त्यामुळे ती त्याच्यानंतर त्यांनी मला वाटतं मिस्टर वर्ल्ड, त्या स्पर्धेनंतर मिस्टर वर्ल्डचा टायटल देखील संग्राम चौगलेच्या नावावरती गेला. ही अशी काम करण्याची पद्धत आहे. त्यामुळे आपण ज्या वेळेला आपल्या सर्वांना देण्याचे हात जेव्हा आपल्या समोर येतात, आपल्या पाठीशी कोणी जरी उभे राहतोय तेव्हा आपलं देखील कर्तव्य असतं की आपण त्यांच्या पाठीशी त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. तर वळूया मैदानाकडे. सामना मध्यंतरासाठी थांबलाय आणि त्याच नंतर आपल्याला माहिती आहे की अलिबागमधली जी सर्वात मोठी दहीहंडी असते ती दहीहंडी देखील मोहिते साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी.
साहेबांसाठी मोहिते साहेबांच्या आणि माझे अतिशय घनिष्ठ असे संबंध. त्यांच्याकरता एक गोष्ट बोलतो मी, जे बाहेर महिला मंडळांची जे टीम येतात, संघ येतात, त्यांची राहण्याची, जेवणाची जेव्हा जेव्हा व्यवस्था असेल ती माऊली गेस्ट हाऊस दांडे या ठिकाणी केली जाईल.
हा नुसता हलवतोय मला पाय कशा टच.
कारण मोहिते साहेबांचे आणि माझे तेवढे जवळचे संबंध आहेत. जेव्हा तुम्हाला कधी लागेल तेव्हा तुमची 40 ते 50 लोकांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था ही केली जाईल.
धन्यवाद. तर अंतिम सामना हा मध्यंतरच्या पुढे सुरू आहे. मी अंतिम सामन्याच्या पुढच्या समालोचन करण्यासाठी मी माझे सहकारी सन्माननीय संजय पोलकर सर आपणास विनंती करतोय की आपण पुढील सामन्याचं समालोचन कंटिन्यू करायचं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी चेतनजी माळी सर, मुरुड तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आपला आवाज या ठिकाणी नेहमीच घुमत असतो. पुन्हा एकदा तोच आवाज आणि तीच खऱ्या अर्थानं आवाजाची गुणवत्ता आपल्या माध्यमातून अनेकांना ऐकायला मिळते. आपण मैदानाकडे बोलतो त्या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल. इथे मात्र रचना आणि एक दिमागदार खेळी आपण पुन्हा एकदा रचना मात्रे हिची पाहिली. आपल्या संघासाठी या ठिकाणी गुण मिळवत असताना खूप प्रयत्नांच्या अर्थात प्रयत्नांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या संघाकडे गुण मिळवला आणि निश्चितपणे तिला प्रत्युत्तर देण्यासाठी अंकिता धारे या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये आपण तिला पाहतोय. अंकिता आणि तीही रिक्त हस्ते परतते. पुन्हा एकदा आता रश्मी, एक प्रॉपर कबड्डीचा खेळ. आताच आपण तिचं अभिनंदन देखील केलं, तिला शुभेच्छा देखील दिल्या की विविध स्तरावर विविध गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपला नावलौकिक वाढवण्याचं काम आपल्या मर्दानी खेळाच्या माध्यमातून तिने केलं. आता मात्र पुन्हा एकदा 3 नंबरची जर्सी परिधान केलेली त्या ठिकाणी ममता चव्हाण या ठिकाणी आपण पाहतोय. लागली असेल तर लागली असेल, मागे कोणाला एक इथे आपला स्कोरर आहे, लक्षात घ्या. आम्ही आपल्याला एवढ्यासाठी सांगतोय की महिला कबड्डी असल्या कारणानं हात धरून बाहेर काढता येत नाहीये, मात्र पुरुष कबड्डीला आमच्या लाईनमन्सला त्या ठिकाणी अलाउड असतो की त्या खेळाडूला बाहेर घेणं, म्हणून आपण प्लीज आम्हाला सहकार्य करा.
ए भेंड्या असा रे कड हा नाही तो टाईट रे भेंड्या. हा
पुन्हा एकदा त्या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये रचना म्हात्रे प्रयत्न मात्र केले जातात. 12-9 असा गुणफलक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि नंदिनी वाघे चढाईसाठी नंदिनी वाघे एक अप्रतिम खेळी नंदिनीची आपण अगदी सुरुवातीच्या सामन्यापासून आतापर्यंत आपण पाहतोय. बोनस गुण मात्र त्या ठिकाणी नंदिनीला दिला जातोय.
ए भेंड्या टाईट रे भेंड्या. हा असा रा थोडासा.
कर्नाळा स्पोर्ट्सकडे त्या ठिकाणी 13 गुण आहेत आणि पनवेल स्पोर्ट्सकडे त्या ठिकाणी 10 गुण आहेत. अतिशय रंगतदार खेळ मात्र आपण पाहतोय, रोमांचकारी या ठिकाणी खेळ. खेळाचा सांगता समारोप आहे, शेवट आहे, शेवट गोडकरी अर्थात हा आनंद लुटत आहात. आणि महिलांची कबड्डी आहे, नारी शक्ती ही खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी ही शक्ती आपण नेहमीच पाहत असतो.
ए भेंड्या भेंड्या
आज देखील कबड्डीच्या माध्यमातून आपण त्यांना अनुभवत अर्थात पाहत आहोत. अगदी प्रॉपर कबड्डीचा खेळ या मैदानावर होत असताना आपण पाहतोय. कबड्डीचा खेळ अर्थात जो जुन्या कबड्डीपासून आतापर्यंतच्या कबड्डीपर्यंत आला आहे. हुतुतू असेल किंवा चिडीगुद, या ठिकाणी कबड्डी कबड्डी हा नेहमीच ही कबड्डी मात्र खेळली जाते. अगदी फार जुना खेळ आहे. पुन्हा एकदा रश्मी चढाईसाठी 3 वर्सेस 1. जर पकड झाली तर मात्र त्या ठिकाणी सुपर टांगा सक्सेस होईल. रश्मी सापडणार नाही का? हे मात्र खायचा प्रश्न मात्र या ठिकाणी पडलाय. इकडे यावं अशी मात्र इकडच्या खेळाडूंची इच्छा आहे आणि तिकडच्या खेळाडूंची मात्र पकडावं ही इच्छा. आणि आता मात्र रश्मी त्या ठिकाणी बाद झाली आणि सुपर टाका देखील त्या ठिकाणी सक्सेस. ही कणखरता आहे, बहादुरी आहे, डॅशिंग आहे, डेअरिंग आहे, या सगळ्या गोष्टींचा मेळ म्हणजेच कबड्डी आहे.
भेंड्या टाईट भेंड्या भेंड्या टाईट आहे भेंड्या.
भेंड्या टाईट रा.
15-10, अर्थात कर्नाला स्पोर्ट्स कर्नाला या संघाकडे 15 आहेत आणि पनवेल स्पोर्ट्स पनवेल या संघाकडे 10 आहेत.
ए भेंड्या टाईट राहू.
म्हणजे नाममात्र 5 गुणांची आघाडी त्या ठिकाणी कर्नाला स्पोर्ट्स पनवेल या संघाकडे आपण पाहतोय. कारण त्या बोर्डवर त्या ठिकाणी जिथे कर्नाला पाहिजे तिथे त्या ठिकाणी थोडंसं पनवेल झालं, म्हणजे नामकरण थोडंसं नावामध्ये थोडंसं रसिक प्रेक्षकांना बघायला वाटेल, परंतु ऑलरेडी तो स्कोर पलीकडचा म्हणजे त्यांचा आहे कर्नाला स्पोर्ट्सचा, इकडे पनवेल स्पोर्ट्स पनवेलचा आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी रचना म्हात्रे, कशा पद्धतीनं क्षेत्ररक्षण केलं जातं, कशा पद्धतीनं अडवण्यासाठी प्रयत्न केले जातात, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी चारी मुंड्या चीत करण्यासाठी प्रयत्न केले जातात. हा बाणा आहे, कबड्डीचा बाणा आहे. आणि अशाच पद्धतीनं मात्र या ठिकाणी रक्षक म्हणून खऱ्या अर्थानं रक्षकाचा बाणा हो कर्नाला स्पोर्ट्स पनवेल या संघाकडून अगदी यशस्वी पद्धतीनं त्या ठिकाणी झालं आणि रचना म्हात्रे मात्र त्या ठिकाणी बाद झाली. जवळपास 16-10 असा गुणफलक पनवेल या संघाकडे आहे. आताच म्हटलं होतं तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, फक्त न बोलता पाठीमागून सुद्धा गोड बोललं पाहिजे, तसं आपलं कर्तृत्व असायला पाहिजे असतो, म्हणून तो हात असतो, आपल्याला उष्णता मात्र त्यापासून मिळत असते आणि म्हणून तीळ आणि गूळ हे आपण खात असतो.
नाही टिकी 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 टिकी.
सिद्धेश्वर 5 मिनिटं का सामना संपायला शेवटची 5 मिनिटे या ठिकाणी अर्थात पंचांच्या माध्यमातून डिक्लेअर केली गेली आणि एक गुणांची वाढ मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय. ममता चव्हाण हिनं मात्र त्या ठिकाणी घेतले. आपण एकमेकांसमोर आपापसात बोलू नका प्लीज, विनंती असेल. तिथे पंच आहेत, योग्य निर्णय आणि न्यायदान करण्यासाठी त्यांना आम्ही उभं केलंय. पुन्हा एकदा पनवेल पायल निगडे या ठिकाणी आपण पाहिली. पुन्हा एकदा आक्रमक खेळी दोन्ही संघांच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. टफ फाईट, अर्थात टाईट मध्ये फाईट या ठिकाणी दोन्ही संघांची आहे. कारण जसा जसा शेवट या ठिकाणी येतोय तस तशी थोडीशी धास्ती आहे, थोडीशी भीती आहे. कारण भीती कसली असते, कदाचित पराभव होण्याची. परंतु ही कबड्डी स्पर्धा आम्ही नेहमीच म्हणतो, ना कोणाची स्पर्धा असावी ना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द आपल्यामध्ये असावी. ही जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे. ती जिद्दच आपल्याला पुढे घेऊन जाते, त्या विजयाला सोबत प्रदान करत असते. पुन्हा एकदा रश्मी, ओहो रश्मी त्या ठिकाणी गुणांची अर्थात प्रयत्न मात्र होता रश्मीचा. इथे मात्र रश्मी यशस्वी झाली नाही. रश्मी मात्र त्या ठिकाणी आपण पाहतोय त्या ठिकाणी ममता चव्हाण सातत्यानं चढाई करते. ममता देखील आपल्या संघाचा एक मुख्य घटक म्हणून किंवा सहघटक म्हणून या ठिकाणी काम करत असताना, कार्य करत असताना, खेळ करत असताना, चढाई करत असताना त्यामध्ये देखील एक वेगळा आनंद आहे. कधी कधी टेक्निक्सच्या माध्यमातून देखील ही कबड्डी स्पर्धा किंवा आपल्या अक्कल हुशारीनं देखील या ठिकाणी कबड्डी स्पर्धेवर प्रतिस्पर्ध्यावर मात करता येऊ शकते, याचं ज्वलंत उदाहरण.
कारण फक्त ताकदीचा आणि शक्तीचा खेळ आपल्याकडे असून चालत नाहीये, कधी कधी युक्तीचा देखील त्या ठिकाणी वापर करावा लागतो. फक्त ताकदीनेच काही होत नाहीये, या सगळ्यांचा संगम म्हणजे कबड्डी आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय पायल निगडे स्वतः जबाबदार पर्सन म्हणून त्या ठिकाणी मी कायमच हा खेळ मात्र हातात घेतलाय. स्वतःवर आत्मविश्वास, प्रबळ आत्मविश्वास. आम्ही नेहमीच म्हणतो सोबतीत चालतील सिंह पावलावर पाऊल ठेवतू, आत्मविश्वास जागा कर लाल मातीला छावा तू. कारण ह्या लाल मातीला खऱ्या अर्थानं सुगंधित करायची असेल तर ही 18-12 6 गुणांची ठिकाणी आलेले आहेत. कारण जसं कबड्डी पद्धतीमध्ये डिजिटल युग या ठिकाणी येतोय तसं या कबड्डीमध्ये देखील बदल होत चालले. आता मात्र त्या ठिकाणी नंदिनी वाघे आपल्या संघाचा एक महत्वाचा घटक आहे, एक महत्वाची चढाईपटू आहे अंकिता वाघे. प्रामुख्यानं कोणत्याही प्रकारचा अभिमान नाही, अगदी सहजपणे कबड्डी खेळायची ही मात्र अंकिता आपल्या या खेळाच्या माध्यमातून आपण देखील व्यक्त करत आहात अगदी सहज पद्धतीनं. पुन्हा एकदा पायल निगडे आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा मात्र या ठिकाणी पायलच्या माध्यमातून घेतला जाणार का हे देखील लक्ष आहे. रसिक प्रेक्षकाला स्तब्ध जाग्यावर उभं करून हा लागणारा खेळ म्हणजेच कबड्डी, कबड्डी, कबड्डी आणि फक्त कबड्डी. पुन्हा एकदा त्या ठिकाणी नंदिनी वाघे चतुरस्र चढाई करणारी खेळाडू. 19-13 मध्ये म्हणजे काहीसा फरक पडतो या ठिकाणी, गुणांचा फरक निश्चितपणे या खेळामध्ये आपल्याला पाहायला मिळतो आणि ह्याच गुणांचा तेवढाच फरक ठेवण्याचा प्रयत्न मात्र त्या ठिकाणी कर्नाळा स्पोर्ट्सच्या पद्धतीने त्या ठिकाणी होईल. परंतु ती आघाडी तोडण्याचं फोडण्याचं काम या ठिकाणी पनवेल स्पोर्ट्स पनवेलच्या माध्यमातून मात्र आतापर्यंत करण्यात आलं. परंतु आता मात्र शेवटची घटिका ज्याला म्हणतो, शेवटचा क्षण ज्याला म्हणतो, शेवट म्हणतो, सांगता म्हणतो, हा क्षण मात्र या ठिकाणी आलाय. पुन्हा एकदा त्या ठिकाणी पायल निगडे बोनस मात्र आपल्या संघासाठी मिळालाय. पुन्हा एकदा तीच जबाबदारी, त्या जबाबदारीचं ओझं डोक्यावर घेऊन, खांद्यावर घेऊन या ठिकाणी ती म्हणजेच नंदिनी वाघे. नरेंद्र गिरणेकर, चला आपले मित्र आपले वाट पाहतात, आपण चला स्टेजच्या मागे या. नरेंद्र गिरणेकर, शेवटपर्यंत एकही माणूस हलला नाहीये, याला म्हणतात कबड्डीची खरी गुणवत्ता साहेब. निश्चितपणे आजच्या कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं हे आहे सगळं, एवढी जबरदस्त आणि एवढी सुंदर मॅच स्पर्धा आजची या ठिकाणी खऱ्या अर्थाने यशस्वी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी चालू आहे. बघा ना, इकडे तिकडे काही हालचाल नाहीये, काही आवाज नाहीये, काही गोंगाट नाहीये, काही गडबड नाहीये, कोणत्याही प्रकारचं काही कृत्य नाहीये, चुकीचं वर्तन नाहीये. या सगळ्या गोष्टींचा एक सकारात्मक दृष्टिकोन या कबड्डी स्पर्धेला आहे.
अनेक वेळेला थोडासा ते होत आहे कबड्डीमध्ये, हे सगळं होत आहे, असं काही नाही. पुन्हा एकदा इकडे आपण पाहतोय 20-14 असा गुणफलक मात्र त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि इथे पुन्हा एकदा यशाच्या मार्गानं स्वतःचा मार्ग स्वतः निर्माण करायचा असतो. मळलेल्या वाटेवर जाणारे अनेक असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारे मात्र फार कमी असतात. आणि अशा लोकांना बघूया.